हॅलो भाऊ बहीण, हाय नमस्कार. आता भाऊ बहीण जेव्हा आलो बरं का, मग काय झालं भाऊ बहिणींनो, तर मगाशी म्हणजे सुट्टी 1 वाजता असते बरं का माझी, पण काय झालं आहे आता लवकर सुटलो ना भाऊ बहिणींनो. आता सुटलो आहे बघा भाऊ बहिणींनो, मी सुटलो या एकूण जेवण दिलं. आता जेवण दिलं बघा मालकांनी, चपात्या ठेचा मटकीची आमट्या भाऊ बहिणींनो, पाणी बी दिलंय. भाऊ बहिणींनो, आपण तर यांच्यात जेवायचं जेवायचं कुठं वर यांचं जेवायचं, आपण बी काय आणायला पाहिजे भाऊ बहिणी घरनं. जाऊ द्या ते म्हणतात आमचं तसं काय नसतं, कोणी बी आलो आम्ही त्याला जेवायला घालतो बा. असं ते भाऊ बहिणींनो जेवतो. तुमचं काय होतं जेवण नक्कीच सांगा. तुम्ही जेवायला का? तुम्ही जेवतो जेवाय तुम्ही पण बाबा. तो कधी तिथं तिथं ते होतं कांदा, त्याचं काम चालू आहे का नाही तिथं ते आहे तसलं कांद्याचं ते आहे तसलं मोडताना ते केलंय, सारंग केली सारंग, त्याच्यात टाकले कांदा भाऊ बहिणी सारंगीमध्ये. मग असलेलंच कांदा येतो, पण नका म्हणलं एवढं मोठं बारकं बारकं आपलं नवामध्ये एक दोन कांदा. भावा बहिणीनं आता जेवतो, तुम्ही पण जेवायला या. भाऊ आपलं दोन्ही कामं चालू चालू ठेवायची, आपली व्हिडिओ बी बनवायचं. जा की घेत ना तुला व्हिडिओमध्ये, नाही घेत तुला जा. भाऊ बहिणीनं काय आता ते मालकाचं पोर काय ते म्हणतं मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, नाही त्याला घेत व्हिडिओमध्ये बाबा. भावा बहिणीनं
ए, ह्या पिशवीत गवारीचं बी आहे.
कुठलं बी काम भाऊ बनवून सोपं सोकं सुखाचं नाही काम. तर आपल्या इकडे काय पण मला म्हणते आपल्या इकडे कामाला मस्तपैकी बघते तुला काम म्हणते चांगलं काम तुला बघते लावते म्हणलं तुला कामाला देतो चांगलं कामाला. पण कसं भाऊ बनवून मला तिकडे जाऊ वाटा नाही.
असलं काम मला आवडतं, गरड कामं. असं त्या बाबा बहिणींना करायचं कुठलं बी लागेल ते काम.
ह्या माणसांना गप्पा मारा मिळेल नाही काय करी. हा.
चाललंय व्हिडिओ, बोल नको, आवाज जाईल तुझा सगळा.
ह्यांचा.
आला भाऊ पण त्याच्यात येतोय पाऊस. पावसामुळे काय काम ते व्हायना.
होय काका, चला.
कसं भावा बहिणींनो, व्हिडिओमध्ये यायचं त्या व्हिडिओमध्ये येतात, त्यांना नाही का नाही लाज लाज वाटते ना, ती व्हिडिओमध्ये येत नाही ती. म्हणजे असं त्यांचं आहे मार्काचं.
देशीत का असतो बघा. जवळ घे चांगलं नाही लागलं लांबोली करतो. देशीत काप ताटात तर ताटात काप.
कुठून आणलं?
आपल्या बागात.
बागेत लाजू खायचं का?
आता संपली बागात म्हणजे आपल्या झाडाचं रे.
होय.
झाडाचं आंबं आपल्या झाडाचं. चपाती चालू आहे.
आता बाग म्हणलं, आता म्हणलं कुठनं बाग आणली?
जेव्हा म्हणून मित्र होता.
हा.
चालू आहे का? चालू आहे.
हो.
आमचा आवाज येत नसेल.
हे आता का राहू दे आता. काय दाखला का होतं तुमचा आवाज आला मग काय होतं त्याला?
आवाज
नाही, फक्त वेळेमध्ये तसं काय नसतं त्याचं. भाऊ बन त्यांच्यात कामाला आलतो. पहिलं पहिलं त्यांना केलं ते कुठे कुठे केलं ते म्हणलं का झालं भाऊ बहिणीनो, ह्यांना नव्हतं गडी काय होत कुठलं. हा तर माझ्याकडं मालक म्हणलं थोडं काम आहे, येतो का? त्यांना म्हणलं किती वेळ लागेल, किती किती वेळ चालेल म्हणलं त्यांना. म्हणलं एक तास, एक दोन दोन तास म्हणलं जातेल. मग म्हणलं येतो. मग आता भाऊ बहिणींनो त्यांच्या होते घरची ही माणसं, त्यांची पोरं, त्यांची मंडळी होत्या. मग आम्ही समधे मिळून भाऊ बहिणींना भरलं ते बोत. आधी ह्यांना एक बोत भरला होता, मग आम्ही आलो 4 का 5 भरलं बोत. कुठं आंबा दिला बघा मालकाने आंबा, तुम्ही खायला आंबा.
त्यांचं असं काय नसतं भाऊ बहिणींनो. गेलं का नाही त्यांची काय अडचण असेल, त्याची काय ते असेल ना भाऊ बहिणींनो परिस्थिती. समजा लहानपणी घालतात ते. तसं त्यांचं काय तसं नसतं, ह्याला द्यायचं नाही त्याला द्यायचं नाही म्हणून समजा लहानपणी घालतात. त्यांच्या घरी कोणी येईल ना असं गडी हाताखाली कामाचं गडी समजायला घालतात ती जेवणी. त्याला भाऊ बहीण जेवढं थोडं राहिलं जेवण. आणि काका मग जेवाय बी नाही आणि हा हातात आहे माझा मोबाईल. त्याला मग भेटू भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.